नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. 27 डिसेंबरची खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी, सुधारित वेतन निश्चिती GR शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? सुधारित वेतन निश्चिती कशा प्रकारे करण्यात येणार आहेत? वरील प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही सांगा. चला तर करूया सुधारित ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती पुढील टप्प्यावर करण्याबाबत वित्त विभाग मार्फत 19/12/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन त्रुटी निवारण समिती 2004 ने करण्यात आलेल्या शिफारशीनुसार दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजीच्या GR नुसार सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या कर्मचाऱ्यांचे यापूर्वीचे असुधारित वेतन श्रेणीतील वेतन त्यापेक्षा सुधारित श्रेणीमध्ये वेतन कमी निश्चित होत असल्यास अशा प्रकरणी सदर अधिकारी किंवा कर्मचारी व त्या कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चिती पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याबाबत वित्त विभागाने 2/6/2025 रोजी GR नुसार मान्यता देण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 28/4/2022 वित्त विभागाने रोजीच्या अधिसूचनानुसार त्याचबरोबर 2/6/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या अधिकाऱ्यांचे किंवा कर्मचाऱ्यांचे सुधारित वेतन श्रेणी लागू करून वेतन निश्चिती करतेवेळी जर वेतन हे पूर्वीच्या पेक्षा कमी होत असल्यास अशा प्रकरणी अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्या सुधारित वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागार कार्यालयातील वेतन पडताळणी पथक यांच्याकडून काटेकोरपणे तपासणी करून त्यानंतरच वेतन निश्चिती पुढील कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आणि त्याच संदर्भातील शासन निर्णय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे, तिथून आपण त्याची PDF घेऊ शकता, त्याची लिंक दिली आहे आणि ही शासन निर्णयाची लिंक पिवळ्या पट्ट्यात दिसत आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून PDF घेऊन वाचा. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आपल्या माहितीस्तव धन्यवाद. Thank you very much.